नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पुन्हा एकदा जोर धरू लागलेला आहे. लक्ष्मण हाके यांनी सुरू केलेलं आंदोलन एका बाजूला आहे, त्या निमित्तानं होणारा रास्ता रोको, टायर जाळण्याचे प्रकार हे सुद्धा आहेत आणि लक्ष्मण हाकेंनी आंदोलन मागे घ्यावं याच्यासाठी सरकारी पातळीवरून होणारे प्रयत्न असतानाच दुसऱ्या बाजूला त्या आंदोलनाच्या विरोधात केली जाणारी वक्तव्य समोर आली आहेत. मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेऊन रुग्णालयात उपचाराच्यासाठी स्वतःला दाखल करून घेतलं, पण तिथून त्यांची होणारी दैनंदिन रुग्णशय्येवरची पत्रकार परिषद काही थांबत नाही आणि त्या पत्रकार परिषदेत ते उपचार घेत असताना सुद्धा विरोधी गटावर हल्लाबोल चालूच ठेवतात. ताज्या घडामोडीमध्ये मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा दावा त्यांनी केल्यावर त्याचा प्रतिवाद करण्यात आला. ही लढाई आजची नाही, गेली जवळपास 40 वर्ष हीच लढाई महाराष्ट्र अनुभवतोय आणि यामुळे दिवसेंदिवस समाजातला ताण, तणाव, द्वेष वाढत चाललाय. आत्ताही तेच होणार का आणि याच पद्धतीनं हे सगळं घडतंय ते निवडणुकीसाठी आहे का, हे आपल्याला Lakshvedhi त विचारायला हवं. आजची चर्चा त्याच अनुषंगानं. मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार यासाठी दावे प्रतिदावे होत असताना झालेली वक्तव्य चर्चेत आपल्याला नोंदवून घ्यायची आहेत. पटकन पाहूयात.
आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले. मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे. आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे? म्हणजे आता आमचे चौपटीनं उलट लोक एकत्र झाले.
म्हणजे मराठा आंदोलन आक्रमक होणार आता?
पहिल्यापासूनच आहे, त्यांच्यामुळं नाही.
आणि जास्त
त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत. त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
मनोज जरांगेंनी आज आरोप केला की तुमचं हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे, सरकार तुम्हाला पाठिंबा देतं.
सरकार पुरस्कृत आंदोलन कसं असतं मला पण हा कन्सेप्ट कळला नाही, त्यामुळे त्यांनाच त्या प्रश्नाचा अर्थ विचारावा तुम्ही.
चर्चेला पुढे नेऊयात. आपल्यासोबत दिलीप पाटील जोडले गेलेले आहेत, मराठा समन्वयक या नात्यानं ते आपल्याला परिचित आहेत. दीपक बोराडे आपल्यासोबत हाके समर्थक म्हणून आहेत, किशोर चव्हाण आपल्यासोबत जरांगे समर्थक म्हणून आहेत. मान्यवरांचं चर्चेमध्ये स्वागत. सगळ्यांनाच सांगू इच्छितो की कृपया वेळेची मर्यादा पाळा. पटकन आपण दिलीप बोराडे यांच्यापर्यंत पोहोचूयात. या चर्चेत आपण दीपकराव आहात. मी माफ करा, चुकून आपला उल्लेख दिलीप असा केला. तर दीपकराव, तुमच्या आंदोलनाच्या निमित्तानं आता पुन्हा एकदा जातवार आरक्षणाची रचना नव्यानं लावायची का? जरांगे म्हणतात ओबीसीतूनच मराठी आरक्षण घेणार. आता ओबीसीतूनच म्हणजे नक्की काय अपेक्षित आहे आणि ते शक्य आहे का?
नाही, आता ते घेणार म्हणल्यावर आता तो त्यांचा आहे. पहा, एक मोठा माणूस आहे आणि त्याच्यामध्ये ताकद आहे तर तो काहीही करू शकतो. आता तो घेणार त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे, ते त्यांनी घ्यावं हरकत नाही. मुद्दा असा आहे, आता ते ओबीसीतूनच पाहिजे हे थोडंसं आमच्या मनाला किंवा बुद्धीला न पटणारा विषय आहे. ते आता हायकोर्टात नाकारलं, सुप्रीम कोर्टात नाकारलं, वेगवेगळ्या आयोगाच्या काय काय कमिट्यांचे काय काय अहवाल आले, या खोलात काही मी जात नाही आता. पण मला असं वाटतं की त्यांच्याकडे ताकद आहे, त्यांच्याकडं शक्ती आहे, तर त्याचा उपयोग त्यांनी जर खऱ्या अर्थानं सगळ्यांना सोबत घेऊन चालून जर वापरला तर त्याचा फायदा होईल, सामाजिक शांतता निर्माण होईल आणि जे राजकारण्यांना पाहिजे की सामाजिक
मग दीपकराव, आपण ज्या वेळेला असं म्हणता, की सामाजिक सलोखा राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि ओबीसीतल्या आरक्षणाच्या निमित्तानं तुम्ही ही प्रतिक्रिया देताय, कोणत्या कारणानं मराठे ओबीसीत येऊ शकत नाहीत?
नाही, आता काय आहे साहेब, आता ते आम्ही गरीब आहोत हे झालं आहे, एक वर्ग गरीब आहे खरंच आहे, एक वर्ग प्रस्थापित झाला, उच्च वर्ग झाला खरं आहे, पण हा काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीये. आणि आरक्षण हे सामाजिक मागासले पण त्याच्यामध्ये पाहिलं जातं आणि ते मराठा समाजाचं नाही, हे मी काय बोलतो माझ्यापेक्षा हुशार ते आहेत. मग मुद्दा असा आहे की आरक्षण त्यांना जर शिक्षणासाठीच पाहिजे तर EWS मिळालं, त्यातून नोकऱ्याही लागल्या. आज जर तुम्ही पाहिलं सगळे लाभ त्यांना म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ असेल, शिष्यवृत्ती असतील, याचा डाटा काढा तुम्ही. ओबीसीला किती शिष्यवृत्त्यांमध्ये, विदेशी शिष्यवृत्त्यांमध्ये किती त्याचा लाभ झाला, ओबीसीची टक्केवारी किती, मराठा समाजाची टक्केवारी किती, त्यांना या मागच्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये किती आर्थिक लाभ झाला, किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या मिळाल्या, किती नोकऱ्या लागल्या EWSच्या माध्यमातून. मला असं वाटतं की हे नोकऱ्यांचा, त्यांचा शिक्षणाचा किंवा नोकऱ्यांचा मुद्दा नाहीच आहे, तर ओबीसीच्या माध्यमातून जे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या याच्यामध्ये जे आरक्षण आहे तर हे सुद्धा त्यांना आता ते तसं 50% वर गेलेलंच आहे, पण ते अधिकृतरित्या त्यांना काही
थोडक्यात तुम्हाला असं सुचवायचं आहे की केवळ आणि केवळ रोजगार, शिक्षण इथल्याच आरक्षणापुरता हा लढा मराठ्यांचा नाही, तर तो प्रत्यक्षात स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या राजकीय आरक्षणासाठी सुद्धा आहे, म्हणून ओबीसी मध्ये त्यांना यायचंय. हा सगळ्याच ओबीसी नेत्यांचा सातत्यानं प्रतिवाद असतो. किशोर चव्हाणांचं उत्तरही त्यानिमित्तानं आपण यापूर्वी ऐकलं असेल, एकदा परत चर्चेत आत्ता नोंदवून घेणं गरजेचं आहे, म्हणून त्यांना मी पटकन वेळ देतो. किशोरजी, राजकीय आरक्षणावर डोळा ठेवून ओबीसीतून आरक्षण घेण्याच्यासाठी मराठे पुढे पाऊल टाकतायत का?
अजिबात नाही, इच्छा नाही. आणि अजून आमच्या बांधवांना एक मी पहिले सांगतो, 57 लाख मराठ्यांच्या नोंदी निघालेल्या आहेत, ते ऑलरेडी ओबीसीत आहे. दुसरी गोष्ट, आमच्यातला इथलचा प्रकार, आमचा लढा मी 10 वेळेस सांगितलाय, आमचा लढा आमच्या प्रस्थापितच्या विरोधातला आहे. म्हणजे 57 लाख पैकी 57 लाख मराठे ओबीसीत आहे. शासनाचा आकडा काढला, मराठवाड्यात आता कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळू राहिले, याच्या पूर्वी मिळत होते. आता त्याला गती द्यावी किंवा मराठवाड्याचा प्रश्न सोडवा, एवढाच आमचा भाग आहे. पण हा राजकारणातला यांच्या डोक्यातला, आता मी थोडासा शब्द वापरतोय, त्यांनी 10 शब्द पहिल्या बैठकीत वापरले होते. ते राजकारण आमच्या डोक्यात अजिबात नाहीये. तिथं जाऊन एखाद्या परिवाराचा उत्कर्ष होऊ शकतो, त्याच्या नातेवाईकाचा उत्कर्ष होऊ शकतो. हे मराठा समाजाने महाराष्ट्रभर विशेष मराठवाड्यात पाहिलेलं आहे. मोजकेच घर आमचे मोठे झालेले, म्हणून आज त्यांची जागा समाजाने जागृत होऊन दाखवण्याचा एक आंदोलनाचा भाग म्हणून त्यांना काही लोकांना घरी बसवलंय, या प्रस्थापित लोकांना. आमच्या डोक्यात त्या राजकीय आरक्षणाबद्दल अजिबात आस्था नाही ना दूर दूर आमचा संबंध नाहीये. कारण तिथं मिळतं काय आम्हाला माहिती आहे, ज्यांना मिळालं त्यांना काय झालेली त्यांची अवस्था ही आम्हाला माहिती आहे. राजकीय आरक्षण आमचा मूळ धागा अजिबात नाहीये, आमचा अधिकार आहे.
ठीक आहे किशोर चव्हाण, आपण असं सांगता आहात की समाजाच्या भल्याच्यासाठी आपण आरक्षण घेऊ पाहताय, पण एक मुद्दा थोड्या वेळापूर्वी दीपक रबांनी मांडला की आरक्षण ते सुद्धा जातीला मिळणारं आरक्षण हे काही दारिद्र्य निर्मूलनाच्या साठीचा उपक्रम नाही.
आणि हा तुम्ही नोंदी झालेल्या
मुद्द्याला पुढे नेऊयात. आपल्यासोबत दिलीपराव आहेत. दिलीपराव नमस्कार, आवाज येतोय माझा?
हो, येतोय.
जी, कशी काय तब्येत आहे आता?
हा हा, व्यवस्थित आहे आज.
बर, मुद्द्याला आपण पटकन हात घालू आणि दिलीपराव तुम्ही उत्तर द्यावं. ज्या वेळेला जरांगे असं म्हणतात की ओबीसीतूनच आरक्षण घेऊ, त्यावेळेला ते चुकतात की बरोबर असतात?
एकच मिनिट मला व्यवस्थित द्या.
जी,
हे जे दोन्ही बाजू आहेत, मी आज एक न्यूट्रल म्हणून मला आज बोलवलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. की जसं की मराठा समाजाकडचे जे लोक आहेत आणि ओबीसी कडचे लोक आहेत, ह्यातले अभ्यासू लोक मागे पडलेत. आमचे किशोर चव्हाण जो ज्या व्यक्तीनं गेले 30-40 वर्ष मराठवाड्यातल्या आरक्षणासाठी लढा, पेपर, डॉक्युमेंट हे ते केलं, पहिला ही मागणी म्हणजे जरांगे पाटलांच्या आधीची मागणी आणि आधीचा लढा किशोर चव्हाण लढत होते. किशोर चव्हाण कायदेशीर लढत होते. किशोर चव्हाणनी शेवटपर्यंत आणलं ते प्रत्येक गोष्टीचं त्या बिचारांना पूर्ण कल्पना आहे. पहिल्या शिष्टमंडळात ते होते आणि प्रत्येक गोष्टीचं उत्तर किशोर चव्हाणकडे आहे. आता काय चाललंय, मला मराठवाड्यातलं द्या. अरे कसं द्या, कायदेशीर द्या. दुसरे हे जे हाके समर्थक आहेत त्यांना मी विचारतो, बोराडे साहेब, SEBC आणि ओबीसी कायद्यानुसार वेगळं आहे का?
दिलीपराव, याचं पटकन उत्तर लागेल.
SEBC हा,
मग तुम्ही जो मुद्दा मांडला त्याचं पटकन उत्तर घेऊया, टप्प्याटप्प्याने चर्चा त्यानिमित्तानं पुढे जाईल. हाकेजी, माफ करा, दीपक बोराडेजी, आपल्याला उत्तराच्यासाठीची संधी मिळतीये.
हा साहेब, पहिल्यांदा मी जे चव्हाण साहेब म्हटले की आम्ही विस्थापित आणि प्रस्थापितांची लढाई, त्याच्याविषयी मी एक वाक्य या ठिकाणी बोलतो की ते म्हणले प्रस्थापितांना घरी बसवलं. कोणत्या प्रस्थापितांना घरी बसवलं? खासदार बंडू जाधव काय विस्थापित आहे? संदीपान भुमरे जे मंत्री आहेत ते विस्थापित आहेत. आपण फक्त हे बोलायच्या गोष्टी आहे, कोणते विस्थापित आपण निवडून आणले?
अहो तुम्ही एखादं साहेब साहेब आपली चर्चा भरकटू नका.
त्याच्यामुळे हे पण एक ही बाब आहेत, प्रस्थापित एकच.
एका बाजूला आपण आता फार चांगलं कायदेशीर चर्चा करायला लागलोय.
हा.
कायदेशीर दृष्ट्या एक लक्षात घ्या की तुम्ही मगाशी एक म्हटला, मी दुसऱ्या डिबेटला बोलत होतो, बोराडे साहेब एक मिनिट, आपण बोलत होता त्यावेळी म्हटला की ओबीसी मधून आरक्षण घेतल्यामुळं ओबीसी मराठा ओबीसी मध्ये आल्यामुळं ओबीसीवर अन्याय होतो किंवा 50, अहो हे 50% जे मर्यादा जी आहे ती घालत असताना पूर्ण ओबीसी मराठा देखील SEBC म्हणून पूर्वीपासून आहे. आणि तुम्ही जे म्हणता ना किती ओबीसी जातीचं सर्वे झाला हो, कायदेशीर सर्वे किती ओबीसी जातीचा झाला? आम्ही जर कोर्टात गेलो उद्या त्याला चॅलेंज केलं, एक तर राहणार नाही, एक ओबीसीची जात राहणार नाही.
दिलीपराव उत्तर देऊ द्यात, दीपक बोराडेंना उत्तर देऊ द्यात. दिलीपराव मगाशी ते बोलत होते, त्यांना थांबवलंय आपण. बोला दीपकजी.
आता आपण म्हणताय सर एक जात रानात नाही, एक जात वनात नाही. आता कसं आहे सर, आपल्याला दुसऱ्याचं फार म्हणजे त्याच्या डोळ्यातलं असं केर पण गेलं तर दिसतं, आपल्या डोळ्यात मुसळ गेलं तर दिसत नाही. आता एक जात नाही मान्य आहे, जर मग जर ओबीसी जर स्ट्रॉंग आहेत किंवा पुढारलेले आहेत किंवा सामाजिक आर्थिक दृष्ट्या जर हे यांचं उत्थान झालं, मग मराठा समाज कसा काय मागास होईल हो साहेब? आणि जर मराठा समाज मागास आहे तर ओबीसींना आपण अति मागास म्हटलं पाहिजे. करा बरं तुलना तुम्ही, धनगरांची तुलना करा, माळ्यांची करा, वंजाऱ्यांची करा, तुलना करा तुम्ही. सुतार, लोहार, कुंभार यांचा तर विषयच नाही, हे तर खालच्या जाती एकदम छोट्या छोट्या जाती आहेत, यांच्या घरांची काय अवस्था आहे?
अहो तुम्हाला मागासाचे डेफिनेशनच काय आलेलं नाही. मागास म्हणजे सामाजिक मागास, आर्थिक नव्हे, आर्थिक नव्हे, सामाजिक मागासची गोष्ट चालली.
सामाजिक
सामाजिक मागास लोकांना, सामाजिक जी जात सामाजिक मागास आहे त्याला आरक्षण मिळतं आणि आर्थिक मागास जे आहेत त्यांना सोयी सवलती मिळतात.
साहेब
बोला पुढं.
नाही नाही, मग दिलीपराव एक मिनिट, मी हस्तक्षेप करतो. मग मला एका प्रश्नाचं उत्तर आपण पटकन द्या. जर सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर जाती आरक्षण मिळत असेल तर ते चातुर्वर्ण्या क्षत्रिय वर्ण्यामध्ये असलेल्या मराठ्यांना कसं काय मिळू शकतं?
कसं मिळू शकतं
क्षत्रिय एक लक्षात घ्या, क्षत्रिय मध्ये म्हणून म्हटलं ना, म्हणून जे आत्ताचे जे स्ट्रक्चर आलेलं आहे की मराठा म्हणून जे 10% आरक्षण मिळालंय जे SCBC, ते बरोबर आहे, त्याला क्षत्रिय म्हणून मिळालं, लक्षात घ्या. आणि कुणबी म्हणून जी जात आहे, कुणबीना ऑलरेडी ते ओबीसी मध्ये आहेतच. तर जे क्षत्रिय म्हणून अजून का नाही, क्षत्रिय मध्ये मागासलेपणाचं डेफिनेशन म्हणजे जे काय पूर्वी धरलं
त्याला कोणी आतापर्यंत
जी
गेलं की पूर्वी धरलं गेलं मागासलेपण म्हणजे ज्या पद्धतीनं की बाबा काय म्हणतात ते रिमोट प्लेस मध्ये राहणं किंवा ज्या ठिकाणी त्यांच्यावर सामाजिक अन्याय होणं.
जी
मराठा समाजातल्या बऱ्याच लोकांना एक लक्षात घ्या, कारण ते युद्धावर जात होते. क्षत्रिय धर्म म्हणजे पहिला युद्धावर जायचं आणि परत आल्यानंतर थोडीफार शेती करायची, आणि ह्यांची शेती हे कुणबी लोक करत होते म्हणून कुणबी झाले. ज्यांची स्वतःची शेती थोडी आणि मराठ्यांची शेती करत होते ते मराठा कुणबी झाले, आणि नुसते ज्यांची कुणबी म्हणून शेती होती ते फक्त कुणबी राहिले.
ठीक आहे दिलीपराव, एकच मिनिट.
अशा पद्धतीने ते बायफर्केशन झालंय.
आता दीपक बोराळेंना बोलण्याची संधी मिळू द्या, अन्यथा असं होईल की इथे दीपक बोराळेंना या चर्चेतही अन्याय सहन करावा लागतोय का काय. दीपकराव, आपल्यासाठी उत्तराची वेळ सुरू करूयात. मी आता पूर्णपणे 1.5 मिनिट आपल्यासाठी ठेवतोय. 2-3 गोष्टींचा पटापट खुलासा करा. मराठे ओबीसीत येऊ शकत नाहीत आणि मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार या दोन मुद्द्यांना जेव्हा समोर ठेवून संघर्ष वैचारिकदृष्ट्या समोर सुरू होतो तेव्हा तुमच्या लेखी पटकन सांगा, आधी 30 सेकंदात मराठे ओबीसी आहेत की नाहीत?
नाही साहेब, यांचाच मुद्दा आहे. कुणबी आहेत, कुणब्यांना ऑलरेडी आता कुणबी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सगळं आरक्षण या ठिकाणी घेऊन राहिले. त्यांना कोणी विरोध केलेला आहे का? नाही केलेला. हेच म्हणतात की आरक्षण हे सामाजिक याच्यावर दिलं जातं. मग सामाजिक दृष्ट्या जर ओबीसी पुढारला, ओबीसीतल्या जाती पुढारल्या, तर मराठा समाज कसं काय मागे आहे मला सांगा तुम्ही. आपल्याच बोलण्यामध्ये कॉन्ट्रडिक्शन आहे साहेब.
दुसरा पुढचा मुद्दा तुमच्यासाठी दीपकराव असा आहे की मराठे एकाच वेळेला मराठा म्हणून ओबीसीत, कुणबी म्हणून ओबीसीत, एसईबीसी या नात्यानं आर्थिक सामाजिक मागास म्हणून वेगळं आरक्षण, इतकी आरक्षण घेऊ शकतात का?
हे पण काय की खरं भयानक आहे ना साहेब. एकदा खरं म्हणजे शासनानं प्रामाणिकपणे सर्वे करावा की तुमच्या शासन प्रशासनात कोणत्या जातीचे किती लोक आहेत. आतापर्यंत जे आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून मग शेळी विकी, शेळी मेंढी विकास मंडळ आहे, महाज्योती आहे, ह्या ज्या वेगवेगळ्या मंडळ आहे माध्यमातून ओबीसीचा किती विकास झाला, शिष्यवृत्त्या ओबीसींना किती दिल्या गेल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून कोणत्या जातीला किती लाभ मिळाला याचं सर्व पाहिलं.
अहो बोराडे साहेब, कायद्यानं मराठा आणि कुणबी वेगळा आहे. कायद्यानं मराठा आणि कुणबी वेगळा आहे. त्यामुळं कायद्यानुसार मराठा आणि कुणबी वेगळा आहे. त्यामुळं मराठ्याचं आरक्षण वेगळं आणि कुणबीचं आरक्षण वेगळं. कायद्यानं बघा, कायदा फक्त आम्हाला लागू नाही, तुम्हाला पण लागू आहे.
अहो साहेब, मग तोच कायदा मी सांगतो तुम्हाला, एकदा त्या कायद्याने चेक करावं. आणि मग मराठ्याला वेगळं आरक्षण भेटतं तर म्हणून मग ओबीसीत कशाला मागायचं पुन्हा? त्याचा लाभ तुम्ही घेऊ राहिले, त्याच्या शिष्यवृत्त्या घेऊ राहिले, तो तुम्ही लागू इकडे ओबीसी मग तुमच्या बोलण्या
ओबीसी मध्ये आम्ही आमचे जे कुणबी समाज, कुणबी आहेत, मराठवाड्यातले जे मराठे आहेत, जे यातनं राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी मागतोय आम्ही. ज्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांच्यासाठी मागतोय.
तुमचं सगळं तुमचं बोलण्यातून तर मला हेच दिसतंय की ओबीसी पण आम्हाला द्या, EWS पण आम्हाला द्या, हे सगळं आम्हाला द्या, असंच तुमचा अर्थ आहे त्या बोलण्यातून.
अहो EWS, एक मिनिट, EWS हे ज्यावेळी आरक्षण मिळाल्यानंतर मिळत नाही.
तुम्ही
उगाच काहीतरी आरोप करू नका. एकदा आरक्षण मिळालं की EWS जात.
कोणत्या जातीने घेतलाय सर्वे करा एकदा आकडेवारी.
किशोर चव्हाणांपर्यंत जाण्याची वेळ आहे.
अहो
दिलीपराव थोडंसं थांबा, दिलीपराव थोडंसं थांबा. आपल्या सोबत असलेल्या किशोर चव्हाणांनाही आता बोलतं करूयात. किशोरजी, या वादाला काही अंत आहे की नाही? का दरवेळेला निवडणुका आल्या की यातले विविध प्रकारचे मुद्दे आणि छोटे छोटे बारीक बारीक मुद्दे घेऊन सुरू होणारी आंदोलनं, वक्तव्य सुरूच राहणार आहेत? तोडगा अंतिम काय आहे?
नाही, पहिले जो चर्चेत तुम्ही एक महत्वाचा मुद्दा घेतला किंवा वक्तव्य नेत्यांची कशी असावी हे राजकारणाकडे जात आहेत का? बरोबर. तर मला तरी वाटतंय की हे दोन्ही विषय राजकारणाकडे चालले. पहिले ओबीसीचे लोक होते, आता आमचंही आम्हाला शंका येऊ राहिली की हे राजकारणाकडे जात आहे का? कारण हा विषय मराठवाड्याचा असताना, आता मराठवाड्याचा आरक्षणाचा विषय असताना मागही हा विषय सुटायला आलता, आताही सुटू शकतो. आज तुमच्या माध्यमातून मी सांगतो, दिलीपराव पण आहे आमचे. दिलीपराव, एका कॅबिनेटमध्ये मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, पण आज आमचा नेता पण काय करतो, आमच्या नेत्यांनी संयमाने वागायला पाहिजे. संयमाने न वागता आमचे लहान बांधव ओबीसी त्यांना डिसवण्याचा प्रयत्न करतायत का, असे वक्तव्य त्यांचे येतात. आम्ही घेणारच घेणारच, हे नेत्यांची भाषा नाहीच पाहिजे. नाही घेणार घेणार काय घेणार, जे हक्काचं आहे ते आपल्याला मिळू राहिलं आहे, मिळणार आहे. तुम्ही नेता म्हणून, मराठा समाजाचे नेता म्हणून संयमाने वागायला पाहिजे. हे मराठा नेता, आमचे नेता किंवा मनोज जरांगे पाटील हे संयमाने वागणं जरा त्यांचं सुटत चाललेलं आहे, म्हणून त्यांचे वक्तव्य चाललेले आहेत. दुसरा मुद्दा आहे, आता हे आम्हालाच भीती वाटू राहिली की आमचं मराठवाड्यातील आरक्षणाचा मुद्दा न सोडवता हे परत लोकसभेनंतर विधानसभेकडे जातोय का? कारण मी त्यांना मागच्याही एक जाहीर विनंती केली, आज तुमच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलाला आम्ही विनंती करत आहोत, मराठवाड्याचा प्रश्न आम्ही हाताळतो. जर दिलीपराव म्हटले त्याच्यातला सर्व अभ्यास आमचा आहे, हा विषय आमचा आहे, आम्ही तुमच्या हातात नेतृत्व दिलेलं आहे. हा प्रश्न एका कॅबिनेटमध्ये सुटू शकतो, तुम्ही शिष्टमंडळ म्हणून कुणालाही पाठवा, त्यात आमचा समावेश राहून द्या. एका कॅबिनेटमध्ये सुटला नाही, किशोर चव्हाण जबाबदार आहे. नसता हे आंदोलन विधानसभेकडे जाईल आणि मराठवाड्याचाही प्रश्न तसा राहील, महाराष्ट्राच्याही आरक्षणाचा प्रश्न राहील आणि जाती जाती तेढ निर्माण होईल. हे महाराष्ट्रासाठी अजिबात परवडणारी गोष्ट नाही. ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा नाव घेतो, विचार करतो, त्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करतो, त्यांना हे परवडणारा नाही. म्हणून जाहीर विनंती आहे माझी मनोज जरांगे पाटलाला की तुम्ही एक संधी द्या आम्हाला, एका कॅबिनेटमध्ये आम्ही मराठवाड्याचा प्रश्न सोडू, विधानसभेचा इलेक्शनचा आपला प्रश्नच येत नाही आणि आम्हाला राजकारणाची काही घेणं देणं नाही समाजाला. पण हे यांचे वक्तव्य असे वाटतात की हे आम्हाला राजकारणाकडे समाजाला पुन्हा नेतात का? आमच्या मराठा युवकांची आत्महत्या होऊ राहिले तर
ठीक आहे, दिलीपरावांचं याच्यावरचं वक्तव्य घेणं गरजेचं आहे आणि इथे सुरू झालेली चर्चा एका किमान समान दृष्टीनं विषय सामोपचारानं सोडवण्याच्या दृष्टीनं पुढे जातीये, हे आमचं चर्चेतलं यश आहे. दिलीपराव, आंदोलन भरकटू न देणं ही नेत्याची जबाबदारी आहे. आता इथे किशोर चव्हाणांनी जी वेदना व्यक्त केली ती लक्षात घ्यायला हवी. ज्या वेळेला समाजाचं नेतृत्व जरांगेंकडे दिलं गेलं त्यावेळेला जरांगे जणू काही आपण सगळ्या समाजाचे एकत्रच मक्तेदार आहोत अशा पद्धतीनं वक्तव्य करू लागले, ही वेदना किशोर चव्हाण व्यक्त करतात. अशानंच आंदोलनाचं होणारं नुकसान आणि निर्माण होणारी सामाजिक तेढ याची जबाबदारी मग त्यांनी घ्यायला हवी.
मी आपल्याला यात महत्वाची गोष्ट सांगतो. शरद पवार साहेबांच्या सांगण्यावरून जरांगे पाटलांच्या हातून 300 आत्महत्या घडलेल्या आहेत.
आता हाके ना कोण तर दुसरा राजकारणी पुढे घालून हाके आणि 300 लोकांना मारणार का? वाक्य व्यवस्थित लिहून ठेवा की शरद पवारांच्या सांगण्यावरून जरांगे पाटलांच्या माध्यमातून 300 लोकांनी आत्महत्या केल्या, हाताला काय लागलं नाही. आज अखेर तर 300च्या 600 होतील माहित नाही. तेच हाकेन कुणातल्या तर राजकारणाच्या नादाला लागून ते आणि एक 300 लोक मारणार का, ह्याचा विचार करा पहिल्यांदा. फार गंभीर गोष्ट आहे. आणि मी तर म्हणतो की हे जे राजकारणी आहेत, पवार साहेब असू देत, त्यांचे ते साखर कारखानदार काय नाव त्यांचं ते असू देत, जे काय त्यांचं अंडरहँड तिथं चालतं आणि जे चाललं विचार करत नाहीत. रोज उठून एक घोषणा करतात, खरं माझ्यामुळे 300 मेली असं सांगणार आणि त्यांच्या बरोबर तुमचं हे होतं, उदात्तीकरण चालतं, ढोल वाजवताना. अरे खरं खांद्यावरनं कुणाची तर मुलं, कुणाची तर मुलं, कुणाची तर नवरा, कुणाचं तर हे, ज्यावेळेस खांद्यावरनं 300 जण गेलेत ह्याबद्दल कोण बोलत नाही, आणि 300 जाणार आहेत ह्याबद्दल कोण बोलत नाही. आत्महत्या, अहो ही मराठा मुवमेंट चालूच झाली कोपार्डी घटनेपासून, लक्षात घ्या, कोपार्डीच्या घटनेपासून झालं. त्यामुळे सामाजिक दृष्ट्या मराठ्यांच्यावर देखील अत्याचार व्हायला चालू झाल्यानंतर हे मराठा मुवमेंट चालू झाले. तर आजच्या चर्चेतून मी तुमचा परत एकदा सांगतो की हे एक सगळ्यात मोठी भयानक घटना आहे की या भारतामध्ये दोन जाती पहिल्यांदा बहिष्कार, एकमेकाशी लांब, एकमेकाच्या घरी जायचं नाही, अशा पद्धतीचं एक ट्रेंड चालू झाला. हे देशाच्या दृष्टीनं चांगलं नाही.
दिलीपराव, आपण अत्यंत अत्यंत संयमी आणि त्याचबरोबर भविष्य सूचक भूमिका मांडली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. दीपकराव, चर्चेला आता एक वेगळ्या टप्प्यावर आपण घेऊन गेलेलो आहोत. आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडे जाऊन जी वेदना इथे दिलीपरावांनी मांडली, थोड्या वेळापूर्वी किशोरजींनी मांडली, ती लक्षात घ्या आणि तुमच्या आंदोलनाचा परिणाम हा कोणत्याही प्रकारे आत्महत्यांमध्ये होऊ नये यासाठी जागे व्हा. दीपकजी बोला.
नाही, मी दिलीपराव यांच्या बऱ्याच गोष्टीशी सहमत आहे. आणि खरं म्हणजे ही राज्यकर्त्यांची सामाजिक, हे बघा, मराठा समाजाला असं वाटतं की आम्ही मागासलेलो आहे, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते त्यांच्या जागेवर त्यांची भावना योग्य आहे. त्यांच्यासाठी जर जरांगे पाटलांसारखे लोक एक लढा उभा करत असतील ते सुद्धा योग्य आहे. मग त्यांचं योग्य आहे, तर मग ज्या ओबीसी छोट्या छोट्या जाती आहेत आणि अत्यंत गरीब आहे, गावगाड्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांना मागासलेलंच म्हटलेलं आहे. मग या जातींना जर असं वाटत असेल की आमच्या ताटातलं जातं काय, आणि या भीतीपोटी जर ते संघर्ष करत असतील आणि लक्ष्मण हाकेसारखे लोक जर त्यांचं या संघर्षाचं नेतृत्व करत असतील आणि या सगळ्या दबलेल्या लोकांचा आवाज बनत असतील तर ते पण त्यांच्या जागी योग्य आहेत. दोन्ही आंदोलन योग्य आहे असं मी जर म्हटलं तर मग चूक मी पहिलेही म्हणतो की या राज्यकर्त्यांना मराठ्यांशी काही घेणं देणं नाहीये आणि ना ओबीसीशी काही घेणं देणं नाहीये. कुणाला वाटतं ओबीसीची मतं माझ्या बाजूने असली पाहिजे, कुणाला वाटतं मराठ्यांची मतं माझ्या बाजूने असली पाहिजे. आणि राजकारणी प्रस्थापित ही एक भामटी जमात वेगळीच निर्माण झालेली आहे की या कोणत्याच जातीच्या प्रस्थापित नेत्याला त्या जातीच्या सामान्य माणसाशी घेणं देणं अजिबात राहिलेलं नाही आणि राजकारणी खरोखर वाटोळं करून टाकतील. याला जर हे आंदोलन करते किंवा हे पुरस्कर्ते किंवा काय हे याच्या खोलात जात नाही मी, हे वेगळा विषय, परंतु निश्चितपणे राज्यकर्ते हा प्रश्न सोडवू शकतात. आज जर ओबीसींच्या मनामध्ये संभ्रम आहे, जर खरोखर जात न्याय जनगणना झाली आणि जर ओबीसींच्या वाट्याला जास्त आरक्षण असेल आणि हे जर मराठा समाजाच्या वाट्याचं घेत असतील, ते जर त्यांना मिळत असेल तर आमचा ओबीसीचा आक्षेप नाहीये. परंतु आम्हाला असं वाटतं की आम्ही 60% आरक्षण मिळतं, 27% त्यातलं हे जाणार म्हणजे असुरक्षितता आहे. आणि जिथं असुरक्षितता आहे तिथं संघर्ष आहे, आणि तिथं संघर्ष आहे तो सत्य आहे, त्याच्या मागे कोणाचा हात नाही, ही उत्स्फूर्त भावना आहे. आज इथं लोक आले, मी पहिल्या दिवसापासून उपोषणाला बसण्यापासून हाके सर आमचं दोघांचं बोलणं झालं, त्याच्यानंतर आज या मिनिटापर्यंत मी या आंदोलनासोबत आहे, याच्यात साक्षीदार आहे. काही कोणाचा फोन नाही, कोणी काही सांगत असेल, एक फोन कोण्या भामट्या नेत्याचा आला नाही, कोण्या भामट्याचा आम्ही काही ऐकत नाही. अत्यंत प्रामाणिक, 100% प्रामाणिक लढाया आणि इथं येणारे लोक सुद्धा 100% प्रामाणिक आहेत.
ठीक आहे, चर्चेला वेळेची मर्यादा आहे.
कोणी कोणाला पैसे नाही देऊ राहिले.
आपण प्रत्येकानंच शेवटच्या टप्प्यामध्ये मांडलेली भूमिका ही अत्यंत गांभीर्यानं समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. या चर्चेच्या निमित्तानं आम्ही हीच भावना बाळगतो की Lakshvedhi जी वेदना व्यक्त निमित्तानं झालेली आहे ती लक्षात घ्या आणि कृपया कुठल्याही प्रकारच्या अपप्रचाराला बळी पडून आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका. तुम्ही आहात ते महत्त्वाचं आहे, तुम्ही नसाल तेव्हाच्या वेदना कुटुंबाला काय असतील हेही लक्षात घ्यायला हवं. चर्चेत खरं तर हा मुद्दा नव्हता, पण अचानक एका गंभीर वळणावर हा मुद्दा उपस्थित झाल्यानं तो नमूद करून घ्यावा लागतोय. आत्ताच्या घडीला मराठे ओबीसीत येणार का, ओबीसीतून नसतील येणार तर काय वगैरे वगैरेच्या चर्चा आहेतच, पण समाजाला त्याच निमित्तानं जागं करत राहणं सुद्धा जबाबदार पत्रकार म्हणून आमचं काम आहे, ते आम्ही या निमित्तानं केलं. आपण सगळ्यांनी त्यासाठी सहकार्य केलं, चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
Lakshvedhi च्या या चर्चेमध्ये तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.